हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज मी आलेले आहे, काल जे मकाला सारं ओढलं होतं मी त्याच मकाच्या दाऱ्यावर आलेली आहे मी आता. तर आता हो का इथं मोटर चालू केली, एक साऱ्यावर पाणी लावलंय. आता हो कडला जात आलाय सारा. तर अजून एवढं बाकी भिजवायचं, एवढं बाकी भिजवायचं. तर आता हे एवढं भिजवायचं आहे आणि नंतरच घरी जायचं आहे. तर घरचं काम पण मी धुणं आणि भांडी हे तसंच ठेवून आलेले आहे. तर हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ मी मिक्स करूनच टाकणार आहे. तर माझ्या चॅनलला नवीन कोणी बघणार असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर फ्रेंड ही बघू शकता, आता एक दिंडी चालली बरं का इथून. ती कुठली दिंडी आहे काय माहिती. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते मी कोणती दिंडी आहे. आपण काय विचारू शकत नाही त्यांना. असं येतंय वळून. तर फ्रेंड हो का इथं एवढं आत्ता वडलंय मी, एवढा दंड वडलाय, सारं जुळवले तोंड आणि दंड वडलाय. एवढं राहिलंय अजून वडायचं. आहेत वर.
मका पेरली आता ह्याच्यात, आता उद्या भिजवायचे त्याला. आमच्या मिस्टरांचं चाललंय तिकडं काम, पाईप उकरायचं काम चाललंय, पाईप बुजलाय ती. हे अशा प्रकारे एवढ्या एका तुकड्यात पेरली मका. अजून पलीकडे एक तुकडे, पलीकडे दोन तुकडे आहेत, पण एकात औषध आज मारले आणि एकात गवत आहे, ती गवत गोळा करायचे आणि नंतर पेरायची मका. मकाच पेरायची त्याच्यात बी. त्या ऊस दिसतोय ना, त्या ऊसापर्यंत रान आहे मोकळंच, त्यात पेरायचे आता. तर एवढी वडायची प्रॅक्टिस नसल्यामुळं दम लागतोय जरा वाढताना. अजून बसली नव्हती खाली मी त्या कडपासनं, तिथं आमचे मिस्टर दिसतात का नाही, तिथून मी इथपर्यंत ओढत आणले. आता इथंच बसली, तर म्हणलं बसावंच व्हायचं थोडंसं, दम लागलाय आता ओढून ओढून. गाड्यांना द्यायचं होतं वडायलाही, गड्यांनी 1200 रुपये सांगितले एवढेच. त्यापेक्षा म्हणलं 1200 वाचवू आपण, चला वडू म्हणलं मी वडती.